मित्रांनो, 10वीचा निकाल लागला आणि ऑनलाईन ॲडमिशनची लगबग सुरू झाली. राज्यात ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 19/5/2025 पासून सुरू झाली आणि त्यासाठी सहा महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत. तर ती कोणकोणती सहा महत्त्वाची कागदपत्रे ते आपण बघूया. 10वीची गुणपत्रिका, मार्कलिस्ट, शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट, आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटो, जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. 11वीमध्ये अर्ज करताना तुम्हाला 10 कॉलेजची निवड करता येणार आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या पसंतीनुसार कॉलेज निवडून टाकायचे आहे. नंतर मेरिट लिस्ट लागणार आहे. कॉलेजच्या कट ऑफनुसार तुमचा नंबर त्या कॉलेजमध्ये लागल्याच्या नंतर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावेच लागणार आहे. आणि म्हणून 19 आणि 20 ही ट्रायल बेसवर वेबसाईट उघडणार आहे आणि तुम्हाला जर लवकर कागदपत्राची जुळवाजुळव करून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर आपला फॉर्मचा रजिस्ट्रेशन करा आणि हिवाळे नंदू यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. वेबसाईट mahafirstyercollegeadmission.in या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म बघायला मिळेल आणि जास्त डीपमध्ये जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला जाऊन व्हिजिट करा. Thank you.